जय महाराष्ट्र. मी सचिन मोहिते, शिवसेना जिल्हा प्रमुख सातारा. आज महाबळेश्वर या ठिकाणी आमचे माजी जिल्हा प्रमुख बंडाशेठ कुंभारदरे, यशवंतजी घाडगे, नंदकुमार घाडगे या सर्वांच्या सूचनेनुसार आणि सर्वच पदाधिकारी, महिला आघाडीचे पदाधिकारी असतील, युवा सेना असेल, फादर बॉडसेल, सर्वच जणांनी महाबळेश्वरचा अत्यंत ज्वलनशील प्रश्न आज प्रशासनाच्या अनोख्या आंदोलनातून प्रशासनाच्या लक्षात आणून दिलेला आहे. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना या रस्त्यांची खळग्यांची जाणीव नाहीये. ते विमानानं, हेलिकॉप्टरनं येणं जाणं करणारे आदर्श आणि कृतिशील आणि अत्यंत अद्ययावत असे शेतकरी आहेत, त्यांना रस्त्यांची जाणीव नाहीये. पण सर्वसामान्य माणसाला रस्त्यात खड्ड्याचा काय त्रास असतो याची नक्की जाणीव आहे आणि या गोष्टीचा त्रास सामान्यांना होत होता. ही गोष्ट लक्षात घेऊन वरिष्ठांच्या सूचनेप्रमाणे आज या ठिकाणी आंदोलन झालेलं आहे आणि अधिकाऱ्यांनी मान्य केलेलं आहे की ठेकेदाराला ते काळ्या यादीत टाकणार आहेत आणि संबंधित ज्युनियर इंजिनियर जे होते त्यांची संपूर्ण चौकशी लागेल. क्वालिटी कंट्रोल विभागानं कशा पद्धतीनं खोटे अहवाल दिले त्यांची चौकशी लागेल. ही लेखी आश्वासन त्यांनी दिल्यानंतर आम्ही लोक आज आमचं आंदोलन या ठिकाणी मागं घेत आहोत. हा शिवसेनेचा विजय आहे, उद्धव साहेबांच्या विचारांचा विजय आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.